हॅलो, नमस्कार. आपण बघतोय MASHAL news. आज दादडे या ठिकाणी, विक्रमगड तालुक्यातील दादडे या ठिकाणी ग्रामपंचायतीवरती श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून हंडा कळशी मोर्चा आणलेला आहे. आज श्रमजीवीचा विषय बघितला तर हा हंडा कळशी मोर्चा हा पूर्ण जिल्हाभर प्रत्येक ठिकाणी ते प्रत्येक तालुक्यात घेऊन जात आहेत आणि याबाबत आज आता ते प्रत्येक ग्रामपंचायतीवरती हा हा आपला हंडा कळसा मोर्चा आहे ते घेऊन जात आहेत. आज या हंडा कळशी मोर्चाचा नेमका कारण या ठिकाणी काय आहे, हेतू काय आहे हंडा कळशी मोर्चा काढण्याचा, हे आपण श्रमजीवीचे विक्रमगडचे तालुका अध्यक्ष लवेश कासट यांच्याकडून आपण विचारून आपले घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आज आपले प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशनच्या अंतर्गत काही जी कामं होत नाही याबाबत आपण हंडा कळशी मोर्चा प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक सर्वत्र निघत आहे, याबाबत आपण या ठिकाणी अधिकची माहिती आम्हाला आपल्या प्रेक्षकांना काय देऊ शकाल?
हे बघा, ही जी जल मिश्रण घर हर घर नल योजना ही केंद्राची योजना आहे आणि चार सप्टेंबर दोन हजार वीस रोजी ही शासनाने योजना मंजुरी दिली आणि एकवीस बावीस तेवीस चोवीसपासून ही योजना चालू केली आणि आता हे चोवीस व दोन हजार चोवीस साल आलं तरीही आम्हाला नल योजनेचा आजही एक थेंबही पाणी भेटत नाही. आणि उदाहरणार्थ जरी करोड रुपये आलेले आहेत आणि निम्म निम्म कॉन्ट्रॅक्टदार ठेकेदारांनी अधिकाऱ्यांनी बिलं काढून खाल्लेलं आहेत. आणि एकंदरीत जर बघायला गेलं तर हा पूर्ण आमचा श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून ठाणे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, नाशिक असेल, रायगड असेल, जिथे जिथं संघटना आहे तिथं श्रमजीवी संघटना आहे तिथं तिथं ह्यो आमचा हंडा मोर्चा चालू आहे.
याला प्रत्यक्ष तुम्हाला जबाबदार आपले कोण वाटतं? ह्या ज्या योजना लांबायला लागल्या, तुम्ही सांगितलं आता याला अधिकारी सर्व जे ज्या दोन दोन हजार वीस पासून जर विचार बघितला तर चार वर्ष व्हायला आली, परंतु अजूनपर्यंत ह्या योजना काही पूर्ण होताना आपल्याला दिसत नाही. याला जबाबदार नेमकं कोण आहे आपल्याला वाटतं?
माझं तर खुलं आव्हान आहे का याला या योजनेला माझा तर आरोपच आहे की या योजनेला भ्रष्टाचार म्हणजे कलेक्टर साहेबांनी ह्या प्रमुख कमिटीचे अध्यक्ष आहे आणि यांनी जर तात्काळ ह्या कमिटीवर निर्णय घेतला असता तर आज ही वेळ आम्हाला आली नसती.
अच्छा, म्हणजे तुमचा स्पष्ट आरोप आहे की कलेक्टर साहेब या कमिटीचे अध्यक्ष असून पण त्यांच्या दुर्लक्षपणामुळे ही योजना आहे ती वेळेवर मिळत नाही, पोहोचत नाही आणि खेडोपाड्यात ग्रामस्थांना या योजनेचा लाभ मिळत नाही आणि म्हणून आपण आज सुद्धा लोकांना अनेक मैलोमैल जाऊन हंडा हंड्याने पाणी आणावं लागतं आहे. अजूनही तो त्रास जो आहे तो या आपल्या महिलांना होत आहे. शासनाचं जे उद्दिष्ट आहे की हर हर घर जल जल घर म्हणजे जो हा जो योजना आहे महत्त्वपूर्ण केंद्र शासनाची, मोदी सरकारची एक सांगायचं तर महत्त्वपूर्ण अशी योजना आहे, परंतु या भ्रष्ट अधिकारी किंवा संबंधित आपले ठे-, ठेकेदार आहे यांच्या निष्काळजीपणामुळं ह्या योजना आहेत त्या प्रलंबित राहायला लागलेल्या आहेत, अ, अपूर्णावस्थेत आहेत. आज शासनाने निधी, अ, पूर्णपणे उपलब्ध करून दिलेला आहे, तो तरीसुद्धा संबंधित आपले ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे सांगा की ही योजना, अ, जी आहे ती गावोगावी किंवा आजपर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचलेली नाही आणि त्यासाठी श्रमजीवी संघटनेचा हा लढा आहे आणि हा लढा असाच चालू राहू दे आणि गोरगरिबांना न्याय मिळू दे. आमच्या, अ, तुम्हाला MASHAL न्यूजकडे आम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत आणि पुढील वाटचालीसाठी तुम्ही असंच तुमचे योगदान राहू दे. धन्यवाद. MASHAL न्यूज, गणेश बसू, गंगाराम वारंगडे.